नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खडकपुरा भागातील श्रीराम मंदिरात दोन दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी हरिभक्त पारायण किसन महाराज पवार यांच्या कीर्तनाचेही आयोजन करण्यात आले होते. किसन पवार महाराजांनी श्रीरामाविषयी सविस्तर माहिती कीर्तनातून सर्वांना दिली आहे.
नामदेवराय सांगतात, लंकेचा राजा बिभीषण पहिला आला राम राणा आणि लंका दिधली बिभीषण. पण ज्या वेळेला लंका बिभीषणाला घोषित केली ना, प्रभू रामचंद्राबरोबर कोण सैन्य होत? नळ नीळ जांबुवंत आणि मध्ये चाले जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बघताय सगळे गोड चिंतन ऐकाल बरं, डोळ्यापुढं चित्र आणा. आपण सगळे अयोध्येत आहोत बरं का, सगळे माता भगिनी सगळे आहेत. प्रभू रामचंद्र निघाले आणि प्रभू रामचंद्रा संग भक्ताचा लवाजाम आहे. कोण आहे? वानर आहे, माकडे, नळ नीळ जांबुवंत आणि मध्ये चाले रघुनाथ. बस. तिसरं चरण आहे, भोवते वानराचे थाट, पुढे गर्जताती जय श्रीराम.
विशेष म्हणजे खडकपुरा भागातील श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रमाने पूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी खडकपुरा परिसरात श्रीरामाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविक भक्तांचीही अलोट गर्दी पाहावयास मिळाली आहे.
श्रीराम मंदिरात भव्य कार्यक्रमानंतर महाआरतीचे आयोजनही करण्यात आले होते. यात सर्व भक्तांनी सहभागी होऊन मनोभावे दर्शन घेतले. यावेळी आमदार नमिता मुंदडा यांनीही दर्शन घेऊन आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार. आज राम मंदिराची स्थापना ही अयोध्यामध्ये होत आहे. ह्या ही जी हा जो प्रसंग आहे हा सो एकदम सगळ्यांसाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे. ती आम्ही सर्वजण इकडे अंबाजोगाईमध्ये सुद्धा अ, धूमधामने अ, साजरा करत आहोत. आज अंबाजोगाईला सकाळपासून विविध ठिकाणी अ, महाआरती होत आहे, हवन होत आहे. अ, तर खूप ठिकाणी सगळीकडे अ, मी सुद्धा स्वतः व्हिजिट केलेलं आहे आणि आज इकडे आम्ही खडकपुरा अ, देवस्थानामध्ये सुद्धा इकडे उपस्थित आहोत. रामदास स्वामीजींनी अ, खूप वर्षा पहिले इकडे स्वतः या मंदिराची स्थापना केलेली आणि अ, मला आनंद आहे की आजचा जो दिवस आहे बावीस जानेवारी, तो अख्खा देशामध्ये आपण साजरा करत आहोत आणि अ, आपल्याला सर्वांना इकडे आज अ, म्हणजे हिस्ट्री बघायला आपल्याला बघ चान्स मिळाला आहे. म्हणजे आपण बघत आहोत की अ, आपल्यासमोर राम मंदिराची स्थापना होत आहे. आपण आपल्या पुढच्या जनरेशनला असं सांगू शकू की एवढं मोठी घटना ही आपल्या या कालावधीमध्ये घडली आहे आणि आपल्याला ते बघायचा अ, मान भेटला आहे. आणि आपल्या सर्वांना अ, परत एकदा राम प्राण प्रतिष्ठेच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा.
यावेळी दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती. या परिसरात स्वर्गीय सुनील काका लोमटे यांच्या नियोजनाने कुठलाही कार्यक्रम यशस्वी व्हायचा. आजही ॲडव्होकेट शोभा लोमटे व कृष्णा लोमटे यांचेही मोठे सहकार्य लाभत आहे. त्यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
जय श्रीराम. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदीजी यांच्या माध्यमातून आज आपल्या भारत देशामध्ये आणि जगामध्ये जय रामाचा जयघोष अगदी मोठ्या उत्साहाने, आनंदाने सर्व रामभक्त, आपले हिंदू सगळेच भक्त आज मोठ्या उत्साहाने बावीस जानेवारी रोजी साजरा करत आहेत. पण एकोणीसशे नव्वद रोजी ज्या वेळेला अयोध्येमध्ये श्रीरामाचा मंदिर मंदिर बांधण्यासाठी जो बाबरी मस्जिदचा ढाचा पाडण्यात आला, त्यावेळेला आमच्या अंबाजोगाई शहरामधूनही विमलताई मुंदडासह आमच्या अंबाजोगाई शहरातील किंवा अंबाजोगाईच्या प्र पंचक्रोशीतील बरेच कारसेवक ताईसोबत अयोध्येमध्ये गेलेले होते. त्या सर्व कारसेवकांचेही आम्ही आमच्या मंडी बाजारामधील राम मंदिरामध्ये सर्व राम भक्तांना, कारसेवकांचे आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आणि गेली कित्येक दिवसांनी आमच्या अंबाजोगाई शहरामध्ये अगदी आनंदाने उत्सव चालू आहे. आमच्या मंडी बाजारामधल्या राम मंदिरामध्येही रामदास स्वामी येऊन गेले. आमच्या खडकपुरावरच्या राम मंदिरामध्येही रामदास स्वामींचं पदस्पर्शाने आमचे हे दोन्ही मंदिर अंबाजोगाई शहरातले पावन झालेले आहेत. तेव्हापासून आमच्या अंबाजोगाई शहरामध्ये राम मंदिरामध्ये सतत उत्सव चालू असतात. पण आज गेले कित्येक दिवसांनी मूर्ती स्थापनेच्या का मूर्ती स्थापनेच्या या दिवसा निमित्ताने आमच्या शहरामध्ये कंटिन्यू कार्यक्रम चालू आहेत. आणि कालपासून आमच्या राम खडकपुरावरती पण खूप मोठ्या जयघोषाने कार्यक्रम चालू आहेत. या.
यावेळी सर्व भाविक भक्तांना महाआरतीनंतर उत्तम महाप्रसादाचे आयोजन किसनराव भोसले यांच्या वतीने करण्यात आले होते. तसेच अनेक ठिकाणी त्यांचे सहकार्य लाभत आहे. त्यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मंदिराची प्रतिष्ठापना स्थापना झालेली आहे. त्या निमित्ताने अंबाजोगाई येथे आम्ही खडकपुरा येथे राम मंदिर येथे आम्ही किशनराव पंडितराव भोसले यांच्यातर्फे अन्नदानाची पंगत ठेवलेली आहे. आणि अंगदान अन्नदान म्हणजे आमचे वंशिक परंपरा आहे. आई मी आमचे धामणगावचे पूर्वज तेव्हापासून आम्ही दर एकादशीला जवळजवळ दोन ते तीन ते चार हजार माणसं जेवणाचे ते कार्यक्रम करीत होते. त्यांचीच अनुवंशिकता आम्ही मुरी चालू ठेवलेली आहे. प्रतिष्ठापनेच्या निम निमित्ताने आम्ही जवळजवळ दहा हजार माणसाचा कार्यक्रमाचं भोजन अन्नदानाचा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. मी प्रभूचरणी एवढीच विनंती करतो, समध्या भाविकाला आणि ह्याला रामाने एक चांगली बुद्धी वागण्याची देव, रामासारखं समध्यानी वागो. जी चारित्र्य असते भावाचं ती जी रामानं जपलं आहे तीच भावाभावाने जपावं आणि घ घरोघरी समध्याच्या शां शांती लाभावी, घर एकत्र चालावं, रामानं जे अनुसरण केलं ती करावं. आणि जी आमच्या भोसले जी मला देवानं परमेश्वरानं अशीच अन्नदानाची शक्ती देवो.
अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले असून युवक वर्गाचेही मोठे सहकार्य लाभत आहे. यावेळी दिग्विजय लोमटे यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
देशामध्ये जो आनंद उत्सव साजरा होत आहे त्याच्या मुहूर्तावर आज राम मंदिर खडकपुरा येथे पण अन्नदान व अ, महायज्ञ संपन्न झाला आहे व सर्वांना जय श्रीराम.
श्रीराम मंदिरात दोन दिवस भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले आहे. तसेच यावेळी संजय भोसले यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अखंड भारतातल्या हिंदूने जो पाचशे वर्ष जे राम जन्मभूमी होती अयोध्ये अयोध्येला जे रामाचं मंदिर पाचशे वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी बांधलेलं होतं, द्वापार युगामध्ये जे हिंदूचं मंदिर बांधलेलं होतं, रामाचं मंदिर बांध बांधलेलं होतं, जे हिंदूचं श्रद्धास्थान होतं, ते श्रद्धास्थान आ आजपासून बा पाचशे वर्षापूर्वी बाबरने जे जमीनदोस्त केलं आणि तिथं बाबरी मस्जिद उभा केली. त्या मस्जिदीला एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जे त्र्याण्णवमध्ये मस्जिद पाडली गेली आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत जो लढा चालू राहिला आणि आज त्या लढ्याला अंतिम स्वरूप निर्माण झालं. त्या त्या आनंद उत्सवामध्ये आज पूर्ण भारतभर जी हिंदूंनी प्रत्येक मंदिरामध्ये जी सगळ्या जी सुविधा सुविधा दिल्यात आणि बाकीच्या गोष्टी जी केल्यात त्याच्यामध्ये आम्हीही सहभाग नोंदवून आमच्या परीनं जेवढं काही करता येतंय, एक हिंदू धर्म धर्मातला धर्मातले आम्ही सगळे आहेत, त्या हिंदू धर्माचा गर्व म्हणून आम्हाला जे काय करता येते ते आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अतिशय उत्साहाच्या वातावरणात श्रीरामाचा जयघोष करत श्रीराम उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.